नमस्कार. माझा स्पर्धक क्रमांक 5 आणि मी आज सोयरे सकळ या पुस्तकाच्या आमचा वसंता या प्रकरणातील काही अंश वाचते. वसंताचा उल्लेख एकेरी करायचा की बहुवचनी? प्रत्यक्षात त्याला मी नेहमी अहोजाहो करत असे, पण त्याच्या अपरोक्ष त्याचा उल्लेख नेहमी एकेरीच व्हायचा. आमची ओळख 3 तपापूर्वीची. इतकी वर्ष हा माणूस खूप जवळून पाहिला, तसा तो घरातलाच झाला होता. अनेकदा कुटुंबियांपेक्षाही जवळचा वाटायचा. कधी दीर, कधी भाऊ, तर कधी मित्र. इतकं जवळचं नातं जमलं होतं तरी खरं सांगायचं तर त्याचं अंतरंग मला कळलंच नाही. ज्या कुणाला कळलं असेल त्याला भेटायला मला आवडेल, एखादं तरी कोडं सुटेल. हो, वसंता घरातलाच झाला होता. गेल्या 3 तपात आम्ही अधिक काळ पुण्यातच राहिलो. पुण्याच्या वास्तव्यात वसंताचा मुक्काम बराच काळ आमच्या घरीच असे. त्याचं बिऱ्हाडही जवळपासच असायचं. आम्ही पुण्याबाहेरही जिथं जिथं बिऱ्हाडं केली तिथे तिथे वसंत आमच्याकडे आला नाही असं कधी झालंच नाही. मुंबई, बेळगाव, दिल्ली, अगदी सगळीकडे सुखदुःखाच्या अनेक प्रसंगी आम्ही एकत्र होतो. एकत्र हसलो, रडलो, कुणाचं गुणगान केलं तर कुणाची निंदा नालस केली. आम्ही गावात असलो आणि वसंता मोकळा असला तर त्याचा मुक्काम आमच्या घरीच. एका घरातला म्हटल्यावर आमच्या घरातल्या अनेक प्रसंगांना तो साक्षीला असणं अपरिहार्यच. त्याच्या देखतही कित्येकदा भाईचे आणि माझे खटके उडत. अशावेळी विषय बदलून वातावरण थंड करण्याचं काम तो न चुकता करी. क्वचित नको रे तिला असं छळू असं भाईला आपणहून सांगे आणि मला बरं वाटेल असा विषय बदलून वातावरण बदलून टाके. गायक म्हणून वसंता किती मोठा होता हे मी सांगायची गरज नाही, पण हा काही अलीकडे मोठा झालेला गवई नाही. 3 तपापूर्वी आमची ओळख झाली तेव्हाही तो गवई म्हणून तितकाच मोठा होता. वयोमानानं आणि अनुभवानं आता त्याचं गाणं अधिक परिपक्व झालं असेल, पण त्या काळी ह्या गाण्यात अधिक जोम होता, तेज होतं. माणसानं नशिबाचं अस्तित्व मानावं का? वसंताच्या बाबतीत मला ते नाकारता येत नाही. इतक्या मोठ्या गाण्याला सर्वमान्यता मिळायला इतका उशीर लागला, याला दुसरं काय कारण असेल? त्या काळातही तो तितकाच मोठा गवई होता असं आम्ही म्हणू. त्याचं गाणं पुन्हा पुन्हा ऐकणारे सगळे म्हणतात. पण कलेच्या बाबतीत श्रोत्यांचा, प्रेक्षकांचा असा एक गट असतो की ज्यांनी मान्यता दिल्याशिवाय कलावंताला मिळावा तो मानमरातब नाही. आम्ही बेळगावला होतो तेव्हा तिथल्या आर्ट सर्कलमध्ये मोठमोठे गवय्ये, वजवय्ये येत, दिल्लीहून. वाटे वसंत ह्यांच्याहून काही कमी नाही, मग असा मान ह्याला का मिळू नये? पण संबंधित लोकांच्या कानावरून वसंताचं नाव गेलेलं नव्हतं. मग भाईने त्यानं वसंताच्या गाण्याबद्दल पुन्हा पुन्हा सांगितलं आणि ज्या अर्थी आम्ही इतकं सांगतो त्या अर्थी वसंताचं गाणं ठेवायला हरकत नाही असं वाटून त्या सर्कलमध्ये वसंताचं गाणं ठरलं. दिवसभराच्या प्रवासातून दुपार उतरता उतरता वसंता आमच्या घरी येऊन पोचला. गाण्या वाजवण्यातलीच 5-10 मंडळी रात्रीच्या मैफिलीसाठी पेट्या, तबले, तंबोरे घेऊन घरी जमली होती. बैठकीला कोणती वाद्य चालतील ती वसंतानी निवडायची, म्हणजे बाकीची वाद्य घेऊन ही मंडळी परत जाणार. घरी येता येताच कसेबसे हातपाय धुवून चहा देखील घेण्यापूर्वी वसंतानी तंबोरे जुळवले आणि सहज म्हणून स्वर लावला. मग अर्धा पाऊण तास असा जमून गायला की ती मंडळी थक्कच झाली. आम्ही वर्णन केलं होतं ते काहीच नाही. हा कोणीतरी यक्षगंधर्वच बेळगावात उतरलाय अशी हवा गावात पाहा मिनिटं पसरली आणि रात्री हॉल तुडुंब भरला. लोक मोठ्या प्रेमाने आणि अपेक्षेने ऐकायला आले होते. सुरुवातही छान दाद घेऊन गेली. पण 15-20 मिनिटातच वसंता असं काही कंटाळल्यासारखं, टोपल्या टाकल्यासारखं गायला लागला की मध्यंतरात बरीच गर्दी कमी झाली आणि गाणं संपल्यावर भयंकर ओशाळून खाली मान घालून आम्ही खालघरी आलो. बेळगावची ही मैफिल मला वाटतं 51 सालची. त्यानंतर 9-10 वर्षांनी दिल्लीला असताना पुन्हा नव्या उत्साहानं आमच्या घरीच आम्ही वसंताचं गाणं मुद्दाम केलं. तिथल्या रेडिओ टेलिव्हिजनवरची संगीत क्षेत्रातली गिनीगिनी माणसं मुद्दाम बोलावली होती. वाटे अशा लोकांना वसंताचं मोठेपण कळल्याशिवाय त्याला मान मान्यता मिळणार नाही, सरकार दरबारी किंवा अखिल भारतीय बैठकीत स्थान मिळणार नाही. वसंताही सहकुटुंब सहपरिवार मुद्दाम पुण्याहून आला होता. सगळं काही त्याच्या मनासारखं जमून आलं होतं, पण मध्यंतरापर्यंत वसंता इतकं काही रटाळ गायला की ठाकूर जयदेव सिंगांपासून मुद्दाम आलेले सगळे पाहुणे काही ना काही सबब सांगून घरोघरी निघून गेले आणि राहिली फक्त घरातली माणसं. मग मध्यंतरानंतरचं त्याचं गाणं खूप रंगलं, छानही झालं, पण मला मात्र हसावं की रडावं कळेना. स्वतःवर आणि त्याच्यावरही मी खूप संतापलो. मनातल्या मनात त्याला विश्वासघातकी वगैरे म्हणलं. मरे नाका, आता याच्या नादाला परत कधी लागायचं नाही वगैरे निश्चय केले. रात्री अंथरुणावर पडल्यावर मात्र मला रडू आवरेना. अशा प्रसंगांनी मी फार अस्वस्थ होतो, पण वसंता जणू काही घडलंच नाही अशा थाटात असे. असं हा का करतो हे कोडं काही मला स्वस्थ बसू देईना. तेव्हा वसंताकडेच मग हा विषय काढायचा मी प्रयत्न केला. अनेकदा त्याने विषय बदलून मला गप्प बसवलं, पण एकदा तो क्षणभर गंभीर झाला. म्हणाला, त्याचं काय आहे सुनीता, माझ्यात एक माकड आहे आणि नको तिथं डोकं वर काढायची त्याला भारी खोड. जाऊ दे ग, तू उगाच काहीतरी विचार करत बसतेस. चहा घेऊया झकासचा. काय रे भाई? भाई कशाला नको म्हणतोय? वसंताला मान मरातब मिळाला, पैसा अडका मिळाला.
पण हे सगळं फार उशिरा मिळाल्याबद्दल आम्ही मित्रमंडळी अनेकदा तक्रार करीत असू. वसंत मात्र हे काही नव्हतं त्यावेळी जसा वागायचा तितक्याच सहजतेने त्यानंतरही वागत आला. चाळीतून ब्लॉकमध्ये आला, किमती कपडे, अत्तरं वगैरे वापरू लागला, पण त्याच्यात बाकी काहीही फरक पडला नाही. अनेकदा त्याने आणि आम्ही एकत्र प्रवास केला. आमच्या ह्या एवढ्याला दोन चार बॅगा असायच्या. आयत्या वेळी काही अडू नये म्हणून मी विचार करून करून बॅगा भरायचे. वसंता मात्र छोटी एअर इंडियाची हँडबॅग आणि गळ्यातली पिशवी इतकंच घेऊन यायचा. त्याला कधी हमाल लागलाच नाही. एवढ्याशा बॅगेत कपडे कसे मावले इतकं विचारायची खोटी की जादूगाराच्या पोतडीतल्यासारखा तो एक एक वस्तू काढून दाखवायचा. सगळं काही त्याच्याबरोबर आणलेलं असायचं.